नमस्कार शेतकरी बांधवांनो, 89 मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्रो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये 170 गाड्यांची आवक आहे. काल धुलवडीनिमित्त बरेच शेतकरी सोलापूरला कांदा घेऊन आलेले नसल्यामुळं काल फक्त 75 गाड्यांची आवक होती. बऱ्याच शेतकऱ्यांना वाटलं होतं की बाजार वाढतील, पण तसं झालं नाही. फक्त गोलटागोलटी कांद्याला थोडीफार किंचित या ठिकाणी वाढ झालेली असून आज देखील कालच्याप्रमाणेच गोलटा गोलटीला हा 500 रुपयेपासून ते 1300 रुपयेपर्यंत असा दर दिसून आलेला आहे. तर मिडियम कांद्याचा रेट हा 1400 रुपयापासून ते 1500, 1550 असा दिसून आलेला आहे. तर एक नंबर कांद्याचा रेट हा 1600, 1650, 1700, 1800 व काही वक्कल ही 2100 ते 2200 असा दर दिसून आलेला आहे. एकूणच महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच कमी जास्त प्रमाणात कांद्याची जी आवक आहे ती कमी झालेली आहे. परंतु देशामध्ये सर्वच ठिकाणी कांदा उपलब्ध झाल्यामुळे आज सोलापूर बाजार समितीमध्ये मोठ्या कांद्याला त्याच्या <clears throat> मानानं कुठलाही भाव दिसून आलेला नाही. एक नंबर कांदा कितीही मोठा असला तरी देखील हायेस्ट दर हा 2100 ते 2200 असा दिसून आलेला आहे. काल 75 गाड्यांची आवक होती, त्यावेळेला शेतकऱ्यांना आशा वाटली होती की आज मोठ्या मालाला चांगला दर मिळेल, मात्र तसं झालं नाही. सरासरी वरच्या लेवलला जे कांद्याचे रेट आहेत त्याप्रमाणे काल 75 गाड्यांची आवक असून देखील त्या ठिकाणी हायेस्ट रेट हा 1900 ते 2000 रुपये असा गेलेला आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील बाजार या महिन्यात पडलेले आहेत.